नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी कुरकुरीत रोहू फिश कशी बनवायची त्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक किलो रोहू मासा घेतलेला होता. बाकी मी तो रसा बनवण्यासाठी ठेवलेला आहे आणि हा बाकी फ्राय करण्यासाठी काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती ताजा मासा आहे. फ्राय करण्यासाठी लागणारे मसाले आपण पाहूया. आता धना पावडर घेतलेला आहे एक चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, दोन ते अडीच चमच बेसन पीठ आणि एक लिंबू. सर्व साहित्य मी या चमच्याच्या साहाय्यानेच मोजून घेतलेलं आहे. बेसन पीठ देखील मी अडीच चमचे घेतलेले आहेत. या जागी तुम्ही तांदळाचे पीठ देखील वापरू शकता. आता मी सर्व मसाले फिशला लावून घेतलेत. आता मी लिंबाचा रस देखील लावून घेणार आहे. मी अर्धाच लिंबू घेतलेला आहे. आता हे बेसन पीठ देखील आपण लावून घेऊ. जर तुम्हाला जास्त कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी देखील टाकू शकता. सर्व आपलं आता मसाले लावून झालेले आहेत. अर्धा तास आपल्याला Fish ठेवून घ्यायची आहे, छान मॅरिनेट होईल. आता पॅनमध्ये दोन पळी मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला Fish टाकून घ्यायची आहे. आता मी सर्व पीस यामध्ये टाकून घेतलेले आहे. छान आपल्याला ही Fish चार ते पाच मिनटं एका बाजूने छान फ्राय करून घ्यायची आहे. एका साईडून छान परतून झाल्यानंतर दुसरी बाजू देखील आपल्याला छान फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे आपल्या रोहू मच्छीला. मी आता दोघी बाजू छान परतून घेणार आहे. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूने देखील छान आपली मच्छी तयार झालेली आहे. छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला Fish छान परतून घ्यायची आहे. आता मी थोडी कोथिंबीर टाकून घेते. मस्त अशी कुरकुरीत आपली रोहू फिश तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. धन्यवाद.